shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. तोंडाला काळे मास्क लावून आलेल्या दोन अनोळखी व्यक्तींनी रस्त्यात अडवून अल्पवयीन मुलीकडील मोबाईल व कानातील 2 ग्रॅम सोन्याच्या रिंगा बळजबरीने काढून घेतल्याची घटना बुधवारी सकाळी 10:30च्या सुमारास पंपिंग स्टेशन रस्त्यावर कराळे हेल्थ क्लबच्या अलीकडे ओढ्याजवळ घडली. या प्रकरणी सारसनगरच्या चिपाडमळ्यात राहणाऱ्या अल्पवयीन मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून दोन अनोळखी व्यक्तींविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरासह उपनगरातून रात्रीच्या वेळी दुचाकीवरून रॅली काढत 30 ते 40 जणांनी काठ्या, काचेच्या बाटल्या फेकत प्रतिबंधात्मक आदेश उल्लंघन केल्याप्रकरणी तोफखाना पोलिसांनी गुरुवारी तिघांना अटक केली. बजरंग दलाचे कुणाल भंडारी, उत्कर्ष गीते, अनिल निखिल धंगेकर अशी अटक केलेल्यांची नावे असून इतर आरोपींचा शोध घेण्यात येतो आहे. रामवाडी येथील दोन गटात झालेल्या हाणामारीनंतर 30 ते 40 जण दुचाकीवरून आले. त्यांच्या हातात लाकडी दांडके, काचेच्या बाटल्या, तलवारी होत्या. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात प्रतिबंधात्मक आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे तपास करत वरील तिन्ही आरोपींना अटक केली आहे. रिक्षा चालकांच्या दंडाची रक्कम रद्द करण्याच्या मागणीसाठी रिक्षा चालकांसह खासदार निलेश लंके व आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या दिलाय. परिवहन विभागाने 50 रुपये रोज दंडाची रक्कम तातडीने रद्द करण्याची एकमुखी मागणी करण्यात आली. रिक्षा चालकांची आर्थिक लूट थांबवावी व इतर मागण्यांसाठी शहरातील जिल्हा ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. संघटनेचे अध्यक्ष अविनाश घुले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. रिक्षा चालकांच्या मोर्चामध्ये खासदार निलेश लंके, आमदार संग्राम जगताप यांच्यासह रिक्षा चालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कंपनी प्रशासक आणि कामगार यांच्यामध्ये समन्वय साधण्याचं काम ahmednagar जिल्हा कामगार संघटना करत असून कामगारांच्या हिताचे प्रश्न मार्गी लावले जात आहे. कामगार हा औद्योगिक क्षेत्रातील कणा असून त्यांचे प्रश्न समजावून घेऊन कंपनी प्रशासनाकडे पाठपुरावा करत प्रश्न मार्गी लावावे लागतात. एखादा प्रश्न सुटत नसेल तर लढा उभारावा लागतो. संतोष लांडे हे कामगारांचे प्रश्न समजावून घेऊन सोडवण्याचे काम करत आहे. कामगारांनी देखील कंपनीच्या उज्ज्वल भविष्यासाठी चांगले काम उभे करावे असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले.
MIDC परिसरातील नवनागापूर खून प्रकरणातील फरार आरोपींना नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. किरण बाळासाहेब गव्हाणे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलीस निरीक्षक दिनेश आयरे यांनी ही माहिती प्रसार माध्यमांना दिली. ही कारवाई शनिशिंगणापूर परिसरात करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. नवनागापूर येथे फोनवर व्हिडिओ कॉल करून बोलताना सांगताना संग्राम कदम व त्याचे इतर 4 साथीदार हे तिथे आले होते. त्यांनी अविनाश मीरपगारा हा व्हिडिओ काढत असताना त्याला शिवीगाळ करत मारहाण करत त्याच्या डोक्यात सिमेंटचे ब्लॉक डोक्यात टाकत मारहाण केली होती. डोक्यात सिमेंटचा ब्लॉक टाकून त्याला जीवे ठार मारले होते. या संदर्भात MIDC police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. यातील फरार आरोपी हा नवनागापूर परिसरात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अहिरे यांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे सापळा लावत सदर आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.